महिलांची वेशभूषा करून नृत्य करणाऱ्या दोन युवकांमुळे किन्नर समाजाची बदनामी होत आहे. यावरून अनेक किन्नरांनी दोन युवकांना चांगलेच बदडले. ही घटना गेल्या आठवड्यात घडली. यावर दोन युवकांनी बडनेरा पोलीस स्टेशनमध्ये त्या किन्नर समाजाच्या विरोधात तक्रार केली. मात्र पोलिसांनी काहीच कारवाई केली नसल्याने पुन्हा पोलीस आयुक्तालय त्या दोन युवकांनी गाठले. मात्र तेथेही किन्नर समाज धडकले. दोन युवकांना एका ठिकाणी नेऊन त्यांना निर्वस्त्र करून खरंच मनुष्याच्या स्वातंत्र्याचे हनन केल्याचे व्हिडिओ काढून सोशल मीडियावर व्हायरल करण्यात आले. याची दखल युवा लॉयन्स ग्रुपच्या वतीने घेण्यात आली असून दोन युवकांना निर्वस्त्र करून अमानुषपणे मारहाण करणाऱ्या किन्नर समाजाचा निषेध व्यक्त केला आहे. ते दोन युवक प्रोफेशन नृत्य कलाकार आहे. ते मोठ्या कार्यक्रमाची ऑर्डर घेऊन लावणी नृत्य सादर करतात. अशा युवकांची निर्दयीपणे मारहाण केल्याप्रकरणी युवा लॉयन्स ग्रुपचे अध्यक्ष योगेश गोडधे यांच्या वतीने जिल्हाधिकारी शैलेश नवाल यांना निवेदन देण्यात आले. मारहाण करणाऱ्यांना तात्काळ अटक करून गुन्हे दाखल करण्यात यावे. 2 दिवसात कारवाई केली नाही तर आक्रमक आंदोलन छेडण्यात येईल अशी चेतावणी देण्यात आली. यावेळी युवा लॉयन्स ग्रुपचे पदाधिकाऱ्यांसह दोन युवक सुद्धा हजर होते.
युवा लॉयन्स ग्रुप Maharashtra राज्य यांच्या वतीने माननीय जिल्हाधिकारी साहेब आणि माननीय पोलीस आयुक्त यांना निवेदन देण्यात आलं. निवेदन असं होतं की गेल्या 18 मार्च रोजी या दोन मुलांचं अपहरण केलं आणि जे अपहरणकर्ते आहे ते 15 ते 20 बनावट किन्नर लोक आहे आणि त्या लोकांनी या दोघांचं अपहरण केलं. अपहरण करून त्यांनी जे निंबोरा गाव आहे त्या निंबोरा गावामध्ये यांना दोघंही जणांना तिथं घेऊन गेले. घेऊन गेल्याच्या नंतर त्यांनी या दोन्ही व्यक्तींना पूर्ण नग्न केलं, यांच्या पृष्ठभागामध्ये दंडे घातले आणि दंडे घालून या दोघंही जणांना पूर्ण निवस्त्र करून यांना अमानुषपणे मारहाण करण्यात आली. मारहाण करून या दोघंही जणांना डान्स करायला लावला, नग्न डान्स करायला लावला. त्या डान्सचे पूर्ण व्हिडिओ तयार केले आणि व्हिडिओ तयार करून हे पूर्ण त्यांनी देशभरात ते व्हायरल केले. या लोकांना, हे लोक दोन्ही व्यक्ती आत्महत्या करत होते. या लोकांनी आम्हाला हे सगळा प्रसंग सांगितला. या प्रसंगावर आम्ही युवा लॉयन्स ग्रुप Maharashtra राज्य यांच्या वतीने आज जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन दिलं आणि या निवेदनातून आम्ही या 2 दिवसाचा यांना अल्टिमेट देत आहे. जर येत्या 2 दिवसात यांना न्याय मिळाला नाही, कारण जे हे दोन व्यक्ती ज्यावेळेस पोलीस स्टेशन बडनेराला गेले तर फक्त त्यांनी 323, 500, 505 आणि 506 फक्त NC गुन्हे त्यांच्यावर दाखल केले आणि कुठलेही त्यांना अटक केली नाही किंवा त्यांना आणलं नाही त्यांच्या इथून, तर आमचा युवा लायन्स ग्रुप Maharashtra राज्याच्या वतीने फक्त एवढाच शासनाला निवेदन आहे की येत्या 2 दिवसात त्यांनी त्यांच्यावर जे संबंधितावर सगळ्यांवर गुन्हे दाखल करावे आणि त्या लोकांना योग्य तो न्याय द्यावा. जय हिंद, जय Lions.
Vidarbha news bureau, Amravati.